बघा, रवी आणि सुमित यांच्या वेतनाचे गुणोत्तर दोनास तीन आहे. जर दोघांच्या वेतनात प्रत्येकी चार हजार रुपयाची वाढ झाल्यास त्यांचे नवीन गुणोत्तर कशाचे? वेतनाचे चाळीसास सत्तावन्न होते. तर सुमितचे सद्य स्थितीतील वेतन किती? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्याने ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडायचा कसा बघा. रवी आणि सुमित हे दोघ जण, त्यांची नावं इथं मांडा, रवी आणि सुमित. रवी आणि सुमित यांची नावं इथं मांडायची आणि त्यांच्या वेतनाचं गुणोत्तर दोनास तीन आहे. प्रत्येकाचा उदाहरणार्थ पगार म्हणजे वेतन किती यासाठी चलपद यक्स वापरायचं. गणिताची सोडवण करायची कशी सर? लेकरांनो, इथं इथं रवी समोर हे रवीच्या वेतनाचं गुणोत्तर, याला छेदस्थानी असं सुमित बराबर चिन्ह सुमितच्या वेतनाचं गुणोत्तर. यांच्या पगारामध्ये गणित काय म्हणते की जर दोघांच्या वेतनात प्रत्येकी चार हजार रुपयाची वाढ झाली, म्हणजे ही वाढ करा इथं, म्हणजे अधिक चार हजार करा. इथं सुद्धा प्रत्येकी म्हणजे दोघांच्याही वेतनात चार चार हजार रुपयाची जर वाढ झाली तर त्यांच्या नवीन वेतनाचं गुणोत्तर अनुक्रमे चाळीस सत्तावन्न असं बनते, असं गणित म्हणते. करायचं काय? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना या पदाने या पदाला, या पदाने या पदाला त्रिराशिक पद्धतीनं गुणायचं. लेकरांनो लक्ष द्या. आता सत्तावन्नचा गुणाकार कंसामध्ये घ्या आहे दोन एक्स अधिक चार हजार बराबर चिन्ह, या चाळीसचा गुणाकार या पदासोबत म्हणजे चाळीस कंसामध्ये तीन एक्स अधिक चार हजार. लक्षात आलं?
सत्तावन्न कंसातील पदाला चाळीस कंसातील पदाला गुणिला आहे. गोष्ट लक्षात घ्या. आता सत्तावन्न गुणिला दोन एक्स म्हणजे काय, तर सत्तावन्न दोन्ही एकशे चौदा, सत्तावन्न गुणिला दोन एक्स म्हणजे एकशे चौदा एक्स आणि सत्तावन्न गुणिला चार हजार म्हणजे हा गुणाकार येतो दोन लाख अठ्ठावीस हजार. म्हटल्यास करून पहा. चाळीस गुणिला तीन एक्स गुणाकार एकशे वीस एक्स अधिक चाळीस गुणिला चार हजार म्हणजे एक लाख साठ हजार. लक्ष द्या. आता पुढे चला. या दोन लाख अठ्ठावीस हजाराकडे येताना एक लाख साठ हजार लेकरांना वजा स्वरूपात मांडावे लागतात. एकशे वीस एक्स कडे जाताना एकशे चौदा एक्स वजा स्वरूपात का मांडावे लागतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते सर. चला पुढे. मग आता ही वजाबाकी करायची म्हणजे काय करायचं? ही वजाबाकी अडुसष्ट हजार, लक्षात घ्या. हे वजाबाकी तर सहा एक्स. आता या अडुसष्ट हजाराकडे येताना सहा भागीला स्वरूपात नुकतंच सांगितल्याप्रमाणे संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावे लागते. याला संक्षिप्त रूप देऊ. बे तिरी सहा आणि बे चौतीस अडुसष्ट, त्यावर तीन शून्य, म्हणजे लेकरांनो लक्ष द्या, चौतीस हजार अंशामध्ये छेदामध्ये तीन बराबर हे एक्सच व्हॅल्युएशन, एक्सची ही किंमत आली. आम्हाला विचारला की सुमितचे सध्या म्हणजे आत्ताच्या स्थितीतील वेतन किती. गोष्टी लक्षात घ्या. बरेच लेकर कॉमेंट करतात, सर तुम्ही जाहिरात जास्त करता. कशाची जाहिरात रे लेकरांनो? गोरगरीब लेकरांपर्यंत माझी जी इच्छा आहे, माऊलीची जी तळमळ आहे, माऊलीनं मला निमित्त केलं की बाबा गोरगरीब लेकरांपर्यंत. सर तुम्ही ते कॉमेंट ते जाहिरात जास्त करता, गणित असते पाच मिनिटाचं, मी काय मला काय राजकारणात उभं राहायचं का पुरं? मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे ध्येय वाटेवर चालत असताना आशेच्या किरणाच्या साहाय्याने किंवा बळावर जगाला ब्रह्म जगाला प्रकाशित करण्यासाठी ब्रह्मसूर्य होऊ पाहतात. लक्षात घ्या, त्या गोरगरीब लेकरांपर्यंत मी गेलो पाहिजे. त्यांची काया वाचा मनानं कणानं का होईना, माऊली सांगतात त्या न्यायानुसार दुरितांचे ते मीर जावो, त्यांची काया वाचा मनानं कणानं का होईना सेवा घडली पाहिजे. म्हणून थोडंसं मी सांगतो की बापू आहे का नाही, तुम्ही म्हणता जाहिरातच करता, कशाची जाहिरात? एखाद्या वेळेस कसं असते की पूर्व काळजी घ्या रे, मनावर संयम ठेवला पाहिजे, विजय मिळवायचा. सुमितचं सद्य स्थितीतील वेतन, सद्य स्थितीतील वेतन. आता मला तर हे सांगणं ना पोरं, लक्षात घ्या. सद्यस्थितीतील वेतन सुमितचं काय आहे? तीन एक्स आहे. त्याच्या वेतनाचं समीकरण. मग या तीन एक्स मध्ये लेकरांनो तीन सोबत एक्स गुणिला आणि त्याच्यासोबत एक्स ची किंमत ही मांडा चौतीस हजार आणि याला भागीला तीन, तीनला तीन खलास होतात, हे चौतीस हजार राहतात बाबा. सर तुमचे गणित लय मोठाले असतात, हे का नाही? प्रश्न एका मिनिटात सोडायचा असतो. मला काय बोलायचं नाही, पण लेकरांनो स्पर्धा परीक्षा अशी असते की याच्यामध्ये तुमच्या सगळ्या मानवी क्षमतांचा, तुमच्या मानसिक क्षमतेचा संपूर्ण अभ्यास केला जात असतो. तुम्ही कसं प्रेझेंट करता पेपर, लक्षात घ्या. याला काही शॉर्ट ट्रिक्स नाही का, त्याला काही शॉर्ट ट्रिक्स नाही का, त्याला काही शॉर्ट ट्रिक्स नाही का, लक्षात घ्या. स्पर्धा परीक्षामध्ये एकंदरीत सगळ्याच तुमच्या मानवी क्षमतांचा अभ्यास तपासला जात असतो. प्रत्येकच गोष्टीला शॉर्ट नसतो, यशाला तर अजिबात नाही. आणि ज्या गोष्टी तुम्हाला असा लेंदी वाटतात त्या सरावाने शॉर्ट करता येत असतात, त्याच्यासाठी काही शॉर्ट उपलब्ध नसतात, लक्षात घ्या. काही प्रश्न असे असतात की नजर टाकली याचं उत्तर हे, हे ते पेपर सोडवण्याचं जे काही टाइम मॅनेजमेंट, प्रेझेंटेशन, लक्षात आलं का तुमच्या? तुमच्या पेपर सोडवण्याची शैली कशी, ह्या त्या गोष्टी, सकारात्मक भाव, अवघड प्रश्नाला कसं तोंड द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी लक्ष, सगळे शॉर्ट मेथडनं प्रश्न सोडले जातील असं काही नाही. या दोन हजार पंचवीस नीट युजी मध्ये काय झालं, सगळे प्रश्न लेंदी होते. काय मनातील स्पर्धा परीक्षेच्या काही सांगता येत नाही. त्यामुळं आम्ही सर्वांगीण आमची तयारी ठेवली पाहिजे, जेणेकरून कोणताही प्रश्न कशाही पद्धतीने विचारू द्या. हे बाळकडू, त्यातलं लेंदी बाळकडू आम्हाला माहित असलं तर आम्ही शॉर्ट अंदाज, अनुमान, तर्काने याचं उत्तर हेच हे हा गेस करू शकतो, जर आमचा दीर्घ सायास आणि परफेक्ट सराव असेल तर. हे काय शॉर्ट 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 करायला लागले, मला असं म्हणायचं नाही. करा शॉर्ट आणि माझी आवडत बघू नका. तुम्हाला जे मी काय म्हणतो, बाजारामध्ये आपण जिथं चांगलं वाटते तिथं वस्तू घेतो. मी आग्रह करतो का कोणाला की हे पोरं कॉमेंट करतात सर शॉर्ट द्या, तुम्ही पाच मिनिटात दोन मिनिटं जाहिरातच करता वगैरे वगैरे. माझा काही रुसवा राग वगैरे नाही, पण असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी शिका लेकरांनो. सुमितचे सद्यस्थितीतील वेतन किती? चौतीस हजार रुपये. अशा पद्धतीच्या, आता आता असं तर बोलाच लागेल का नाही मला, अशा पद्धतीच्या असं बोलालो की सर जाहिरात करायला होती, जाहिरात करायला हे का नाही.
म्हणजे कोण राजा व्हायचंच नाही, मलाच राजा व्हायचं, मीच मोठा झालो पाहिजे, ही जी उर्मी आहे का नाही पूर्व, ही उर्मी मान्य आहे, तिचाही स्वीकार आहे मला, पण इतरांनाही मोठं होण्यासाठी जन्म मिळाला याचं भान आम्ही विसरायला नको. सर तुम्ही हे करू नका ते ते करू नका ते ते करू नका. अरे प्रत्येकाला जन्म दिला, प्रत्येकाला असं वाटते मला मोठं व्हायचं, तरी करायची, मला ब्रह्मसूर्य व्हायचं नाही का? नुसतंच मला व्हायचं नाही. पूर्व काही वाघसराची ठोकताळे, काही माझ्या काही गोष्टी गावरानी लक्षात घ्या. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं तर गोर गरिबांना थोडसा मयेचा, आपलेपणाचा, काहीतरी तन्मन धनानं काहीतरी त्यांना आसरा द्या, काहीतरी मानसिकता त्यांची घडवण्यासाठी झिजा, तुम्ही श्रीमंत झाल्याशिवाय राहत नाही. असू द्या, प्रश्न आटपला. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, ज्यांना ह्या प्रोसेस लेंदी वाटतात त्यांच्यासाठी नाही म्हणत. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माझ्या ग्रुपमधले प्रत्येक भरतीमध्ये बहुतांश लेकरं भरघोस यशानं यशवंत होतात, मला घरी येऊन हार घालतात. पण तुम्ही वाघ सरले माते फिरू समजता वय, असं नाही म्हणत मी, मला काय राग काढायचं नाही, पण कॉमेंट करतात उगा आपलं काही काहीच्या काही कॉमेंट काय नाही, मलाच कस तरी एखाद्या वेळेस. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आहे आणि मी माऊलीचा भक्त आहो म्हणून हे सांगतो की तुम्ही मला तिथपर्यंत पोहोचवावं. लक्षात घ्या. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, लक्षात घ्या. कशासाठी ग्रुप सर? तर गणित हा विषय सरावानं सोपा बनतो म्हणून ग्रुप. आणि विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका आल्या, विविध प्रश्नांचा सराव आला, मग याचा आउटपुट काय असणार? याचा आउटपुट असणार सर्वंकष तयारी. मग यश जाणार कुठं? हे काही राजमंत्र रहस्य तुम्ही गुरुजीच्या सानिध्यात आहात, याचंही आम्हाला जर भान नसेल तर मी पाहू नका असे म्हणाल माझे व्हिडिओ असू द्या.
तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणेन. ओके. वेतनाचे गुणोत्तर आणि पगाराच्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.